नमस्कार मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी आपल्या खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये पनवेलपासून जवळच टाउनशिपचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपला हा प्रोजेक्ट पनवेल स्थानकापासून चौक रेल्वे स्थानकापासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पाच ते दहा मिनिटांच्या चालत अंतरावर आपल्याला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये सात मजली इमारत आणि तेरा मजली दोन टॉवर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, सात मजली टॉवरचं ओ सी आलेलं आहे, त्याचं पोझिशन देखील देण्यात आलेलं आहे आणि आपल्या तेरा माळ्यांच्या टॉवरचं काम सुरू झालेलं आहे. मित्रांनो, आपल्या या तीन टॉवर्समध्ये हा township project one B H K आणि टू बी एच केच्या फ्लॅट्समध्ये आपल्याला येणार आहे, जो महारेरा नोंदणीकृत आहे, M S R D C approved आहे आणि कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून सहजरित्या होम लोन उपलब्ध होणारा असा हा प्रोजेक्ट आहे आणि याच्यामध्ये आपल्याला वर्ल्ड क्लास ॲम्युनिटीज देखील मिळणार आहेत. त्याचबरोबर शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपण आता जो पाहताय हा आपला वन बी एच केचा सॅम्पल फ्लॅट असणार आहे. आपल्याकडे वन बी एच केचे जोडी फ्लॅटचे पर्याय देखील उपलब्ध आहेत. त्यामुळे जर आपल्याला दोन वन बी एच केचे फ्लॅट आजूबाजूला घ्यायचे असेल तर आपण देखील या प्रोजेक्टला साईट व्हिजिट करू शकता. साईट व्हिजिटसाठी मित्रांनो आपण आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. आपला हा जो सॅम्पल फ्लॅट आहे त्याच कॅटेगरीमध्ये आपल्याला इंटेरियर डिझाईन केलेले फ्लॅट देखील मिळणार आहेत. मास्टर बेडरूम कॅटेगरीमध्ये मित्रांनो आपल्याला प्रत्येक फ्लॅट येणार आहे. पनवेलपासून अगदी हाकेच्या अंतरावर आणि चौक रेल्वे स्थानकापासून देखील पाच ते दहा मिनिटांच्या चालत अंतरावर आपल्याला हा प्रोजेक्ट येणार आहे. महारेरा नोंदणीकृत, M S R D C approved आणि मित्रांनो आपल्याकडे वन बी एच केचे फ्लॅट फक्त सत्तावीस लाखांपासून सुरू होतात आणि टू बी एच केचे फ्लॅट आपल्याकडे जवळजवळ बत्तीस लाखांपासून सुरू होतात. त्यातल्या त्यात आपल्याला एक एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत भरघोस डिस्काउंट देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये फर्निश कॅटेगरीचे फ्लॅट लकी ड्रॉमध्ये आपल्याला मिळणार आहेत, इंटेरियर करून मिळणार आहेत. त्याचबरोबर स्पॉट बुकिंगवर आपल्याला एक स्कूटी देखील मिळण्याची शक्यता होणार आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधा, आपली साईट व्हिजिट बुक करा. हा प्रोजेक्ट आपल्याला नक्कीच आवडेल. टाउनशिपसारखा प्रोजेक्ट मित्रांनो सात मजली आणि तेरा मजली कॅटेगरीमध्ये आपल्याला येणार आहे. पनवेलपासून अगदी हाकेच्या अंतरावर चौक हे जे रेल्वे स्थानक आहे, पनवेल आणि कर्जत ही जी रेल्वे लाईन आहे त्या रेल्वे लाईनमध्ये आपल्याला चौक हा रेल्वे स्टेशन येतो आणि चौक रेल्वे स्थानकापासून आपल्याला चालत पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट असणार आहे, जो सात मजली टॉवरमध्ये आणि तेरा मजली टॉवरमध्ये आपल्याला येणार आहे, ज्याच्यामध्ये वन बी एच केचे फ्लॅट आणि टू बी एच केचे लक्झरियस फ्लॅट आपल्याला उपलब्ध झालेले आहेत.
त्याचबरोबर मित्रांनो, वन बी एच केचे फ्लॅट आपल्याला सत्तावीस लाखांच्या पॅकेजमध्ये तर टू बी एच केचे फ्लॅट आपल्याला बत्तीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर साईट व्हिजिट करा आणि आपली आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.